काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर शहर पोलीस स्टेशन आणि तहसीलकडे जाणाऱ्या रस्त्याच्या डांबरीकरणाला अखेर मुहूर्त सापडलाय. अनेक दिवसांपासून या रस्त्यावर धुळीचं साम्राज्य होतं. याचा त्रास शहरातील नागरिकांना आणि तहसील कार्यालयामध्ये तालुक्यातून काम घेऊन येणाऱ्या नागरिकांना व्हायचा. अखेर नगर परिषदेच्या माध्यमातून या रस्त्याचं डांबरीकरण सुरू झालंय. शहरामध्ये अनेक ठिकाणी सुस्थितीमध्ये असलेले रस्ते गटारीची कामं करण्यासाठी खोदले गेले. पावसाळा तोंडावर आलाय. अशातच शहरातील अनेक रस्त्यांचं डांबरीकरण होणं बाकी आहे. ते जर पावसाळ्यापूर्वी झालं नाही तर संगमनेर शहरवासियांना येणाऱ्या पावसाळ्यात चिखलातून प्रवास करावा लागणार आहे. नगर परिषद प्रशासन शहरातील कोणत्या कोणत्या रस्त्यांना डांबरीकरणाचा मुहूर्त लावणार हे बघावं लागणार आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता 12वी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता 10वी आणि 12वीच्या पहिल्या बॅचपासून 100% उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क 95790 54084.